नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या ऑल इन वन यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण मराठी सुलभभारती इयत्ता चौथी पाठ क्रमांक सत्तावीस धाडसी झुगी या पाठाचे प्रश्न आणि उत्तरे पाहणार आहोत. यातला पहिला प्रश्न आहे प्रश्न एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ, या पाठातील पात्रे कोणती? या पाठात जी पात्र आलेली आहेत तर आपल्याला त्या पात्रांची नावे लिहायची आहेत. उत्तर आहे झुगी, झुगीचे आई बाबा, सरपंच, शिक्षक, मुख्याध्यापक ही या पाठातील पात्रे आहेत. प्रश्नांची उत्तरे व्यवस्थित आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायची आहेत. पुढचा प्रश्न आ आहे, झुगी कोठे राहत होती? उत्तर आहे झुगी शेतातील झोपडीत राहत होती. पुढचा प्रश्न ई आहे, झुगीला कशाचा आवाज आला? उत्तर आहे झुगीला कोकराच्या ओरडण्याचा आवाज आला. पुढचा प्रश्न ई आहे, लांडगा कोणावर झडप घालणार होता? उत्तर आहे लांडगा कोकरावर झडप घालणार होता. उ आहे, झुगीच्या धाडसाचे कौतुक कोणी कोणी केले? उत्तर आहे झुगीच्या धाडसाचे कौतुक तिच्या शाळेतील शिक्षकांनी आणि मुख्याध्यापकांनी केले. उ आहे, झुगीमध्ये असलेले गुण सांगा. आपल्याला झुगीमध्ये असलेले गुण सांगायचे आहेत. उत्तर आहे झुगीमध्ये धाडस व समयसूचकता हे गुण आहेत. झुगीमध्ये धाडस व समयसूचकता हे गुण आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न दोन, का ते सांगा. अ, झुगी धावत झोपडी बाहेर आली. उत्तर आहे कोकराच्या ओरडण्याचा आवाज आल्यामुळे झुगी धावत झोपडी बाहेर आली. आ, झुगीने जळते लाकूड हातात घेतले. झुगीने जळते लाकूड हातात घेतले. उत्तर आहे कोकराचा जीव वाचवण्यासाठी झुगीने जळते लाकूड हातात घेतले. कोकराचा जीव वाचवण्यासाठी झुगीने जळते लाकूड हातात घेतले. ई, लांडगा घाबरला. उत्तर आहे आगीला पाहून लांडगा घाबरला. ई, झुगी जोरजोरात ओरडू लागली. का ओरडू लागली? उत्तर आहे आपल्या आईबाबांना लांडग्यापासून सावध करण्यासाठी झुगी जोरजोराने ओरडू लागली.
उ गावच्या सरपंचांनी झुगीची पाठ थोपटली. उत्तर आहे, झुगीच्या धाडसाची बातमी ऐकून गावच्या सरपंचांनी झुगीची पाठ थोपटली. पुढचा प्रश्न आहे, चित्रे बघून कोडे पूर्ण करा. तर आपल्याला इथे चित्रे बघून कोडे पूर्ण करायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला दिलेलं आहे. उत्तर व्यवस्थित लिहून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर माझ्या ऑल इन वन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.